प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR News घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
किनवट तालुक्यातील मांडवी या गावात बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा. किनवट तालुक्यातील मांडवी या गावात सलग 71व्या वर्षी ही बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यात 200 ते 300 बैलजोडी सुंदर सजावट करून मांडवी ग्रामपंचायत येथे हजर करण्यात आले होते. यावेळी मांडवी ग्रामपंचायतीच्या सरपंच सुमन पेंदोर, उपसरपंच सरोज कार्तिक चव्हाण, धनलाल पवार, मधुकरराव बाबाराव राठोड, प्रवीण विजय राठोड, नवीन राठोड, कुंदन पवार, राज जयसिंग राठोड, सुरेंद्र राठोड, दिनेश जाधव यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR News घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.